नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये अकोला पश्चिम मतदारसंघात बनावट मतदान झाल्याची याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात भाजपाचे विजय अग्रवाल यांनी दाखल केली आहे. मतदारसंघात 34,400 मतदारांची नावे बनावट असल्याची तक्रार राज्य निवडणूक आयोग व जिल्हा प्रशासनाकडे केल्यानंतरही प्रशासनाने ठोस कारवाई केली नसल्याचा मुद्दा याचिकेमध्ये उपस्थित करण्यात आला आहे. या बनावट मतदानामुळे निवडणूक पारदर्शक झाली नसल्याचं अग्रवाल यांनी म्हटलं आहे. म्हणून निवडणूक रद्द करून पुन्हा निवडणूक घ्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. अकोला पश्चिम मतदारसंघात झालेल्या अटीतटीच्या लढाईमध्ये काँग्रेसचे उमेदवार साजिद खान पठाण यांनी अवघ्या 1283 मतांनी भाजपचे उमेदवार विजय अग्रवाल यांचा पराभव केला होता. हे मात्र विशेष.
काय मागणी?
मी निवडणुकीच्या 3 महिन्या पहिले या अकोला शहर आणि बाळापूर विधानसभेच्या मतदारसंघातली नावं ही पुन्हा पुन्हा यादीमध्ये आहेत अशी 38,000 नावाची तक्रार केली होती. त्यांचे 7 नंबरचे फॉर्म भरून दिले, त्याच्यावर कोणतीही कारवाई प्रशासनानं केली नाही. म्हणून मी आता न्यायालयामध्ये गेलो आणि माझा असा अंदाज आहे की यामधल्या अनेक लोकांनी पुन्हा पुन्हा मतदान केलेलं आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये पुन्हा पुन्हा मतदान केल्यामुळे ही निवडणूक फेअर झाली नाही आणि फेअर झाली नाही म्हणून ही निवडणुकीमध्ये दोन्ही ठिकाणच्या मतदार याद्या ह्या आम्हाला द्याव्या, आम्ही त्याच्यावरून सिद्ध करून देऊ की किती लोकांनी डबल मतदान केलं आणि ही निवडणूक पुन्हा घ्यावी अशी मागणी आपण केली आहे.
जिल्ह्याभरात असे किती मतदार आहेत जे तुम्हाला वाटतं डबल आहेत?
अकोला जिल्ह्यामध्ये शहरामध्ये साधारणतः 50,000 नावं हे डबल, तिबल, चौबल आणि सर्व जिल्ह्यातले आहेत.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.